मी आत्ताच सांगितलं की माननीय देवेंद्र फडणवीसांच्या बोलण्यात चालण्यात एकच असतं. त्यांनी हे जर ठरवलं आहे की महाराष्ट्रातलं सरकार हे पारदर्शी असावं, गतिशील असावं, त्या दृष्टीनं आमचे पी एस असो की आमचे ओ एस डी असो की आमचे कोणी अजून व्यक्ती असो किंवा आमचे खात्याचे प्रिन्सिपल सेक्रेटरी असो की एस सी एस असो, ते योग्यच ठरवतील. कारण राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी चौदा ते एकोणीस काम केलं आहे. या राज्याच्या नसा नस त्यांना माहिती आहे, राज्याची प्रशासकीय व्यवस्था त्यांना माहिती आहे, राज्याची भौगोलिक स्थिती त्यांना माहिती आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसजींनी जो निर्णय मंत्र्याच्या P A, O S D, P S बद्दल घेतला किंवा राज्याच्या आमच्या प्रिन्सिपल सेक्रेटरी एस सी एस बद्दल घेतला किंवा सचिवाबद्दल घेतला, तो निर्णय सर्वांनीच मान्य केला पाहिजे. उद्दिष्ट आणि उद्देश योग्य आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांचं उद्दिष्ट आणि उद्देश हा पारदर्शी आहे. म्हणून सर्व मंत्र्यांना माझी विनंती आहे आणि मी स्वतः स्वीकारला आहे की माननीय देवेंद्र फडणवीस जे करतात आहे ते राज्याच्या पारदर्शीपणाकरता आणि गतिशील प्रशासनाकरता करताय. त्यामुळे सर्व निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांवर सोपवावे आणि राज्य पुढे न्यावं असं मला वाटतं.